नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांचा माजलगाव तालुक्यातील पात्रुड येथे भव्य सत्कार करण्यात आला. मराठा आरक्षणासाठी खंबीरपणे साथ देणारे अमोल तौर व दीपक घुबडे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण लढ्याचा प्रचार राज्यभर पोहोचला होता. अशा सामाजिक जाणीवा जोपासणाऱ्या अमोल तौर व दीपक घुबडे या कार्यकर्त्यांचा सत्कार सकल पात्रुडकरांच्या वतीने करण्यात आला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी गावातील डॉक्टर अशोकरावजी घुबडे, डॉक्टर प्रकाश शिंदे, डॉक्टर मधुकरजी घुबडे, दीपक नाना शिंदे, दिलीपरावजी घुबडे, डॉक्टर वशीम मनसबदार, प्रकाश घुबडे, विष्णू कापसे, बासितभाई, सलीम मामू, जकरिया मोमीन, MD Dhaytidak, Ankush Kapse, Ramesh Pawar, Parmeshwar Nangare, Rahul Survashe, Vitthal Dake, Santosh Ghubade, Ashok Gavhane, Vishnu Jadhav यांच्यासह शिंदेवाडी, गुजरवाडी, लहामेवाडी, लवळ येथील समाजबांधव उपस्थित होते. पाहुयात NDM Maharashtra न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट.
संतोष, मेरे पास आपका गणेश ये पुढे, गणेश ये.
ना
जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाचा लढा लढतात. म्हणजे हा लढा फक्त मराठा जातीचा नसून हा त्या ठिकाणी प्रत्येक श्रमदान, अन्नदान, आपल्याला जे जे करणं होईल ते ते केलंय.
बर.
म्हणजे हा लढा फक्त मराठा. तर एका शब्दात सांगायचं म्हणलं की पोरांनी मुंबईला काय केलंय, तर एका शब्दात त्याचं उत्तर आहे, पोरांनी मुंबईला जीवाची मुंबई केली.
बर, स्वागत आहे.
आणि ती आपण अख्ख्या भारताने बघितली.
बर, नाही, आपण सांगितले आहे की 18 पगड जाती धर्माचा या ठिकाणी मराठा जो आरक्षण त्याला मुद्द्याला कुणाचाही विरोध नाही, मग सरकार टाळटाळ का करते?
आता प्रत्येकाचा श्रेय घ्यायचं असतंय.
बर
आता हे जर आरक्षण दिलं असतं आधीच किंवा भेटलं असतं तर हे पाटलांमुळं भेटलं असं गृहीत झालं असतं. परंतु सरकारला द्यायचंय पण श्रेय घ्यायचंय, हे एक वाक्य.
बर.
सरकारला द्यायचंय पण श्रेय घ्यायचंय. परंतु पाटलाने असं दाखवून दिलं, गरजवंत मराठ्यांचा लढा हा त्याच्यामध्ये तळागाळातील काम करणारा शेतकरी वर्ग असेल, नोकरदार वर्ग असेल, व्यापारी असतील, उद्योजक असतील, सर्व जरांगे पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहिले.
शेवटचा प्रश्न एक, 288 पेक्षा 112 आमदार हा मराठा समाजाचे आहेत, त्यांच्या बाबतीत काय बोलाल तुम्ही?
काय आमदार किती असतील काय असतील हा विषय नाही.
नाही बोललं पाहिजे.
नाही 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 नाही,
समाजाची उन्नती करण्यासाठी आमदार म्हणून त्यांना निवडून देतो ना आपण.
आपण आमदार जातीवर कधीच निवडून देत नाही.
किती आमदारांना तुम्हाला साथ दिली बीडमध्ये किंवा ह्याच्यामध्ये?
आता बीडमध्ये बघितलं तर फक्त एक आमदार सोडून सगळ्याच आमदारांनी साथ दिली.
बीडच्या
<laughs>
दोन दोन सोडून अंबाजोगाई.
हा.
दीपकराव, काय सांगाल तुमचा अनुभव?
अनुभव काय, अमोल भाऊने सांगितलं ते सगळं अनुभव आहे गोष्ट विषय.
बरं, बिलकुल. त्या तुम्ही मुंबईला कव्हरेज करत असताना आपण बघितले की 18 पगड जातीचे लोक होते, 18 पगड झेंडे होते, 18 पगड फोटे होते. हे समाधान वाटत होतं की बाबा कुठं सर्व समाजाचा इथे पाठिंबा आहे, पण नेमकं सरकारला आरक्षण देण्यासाठी दीर्घांकी होती, ह्यासाठी एक मनामध्ये कुठेतरी पाल चुकचुकत होती. आणि काल बी आता मुख्यमंत्री बोललेत की मी असं म्हणलोच नाही, त्याचा उलगडा पुढे होणारच आहे. आपण दोघं बी गेल्या 2 वर्षात मेहनत घेतली, त्याबद्दल तुमचा सत्कार गावकरी बांधवांना सर्वांनी केला आहे. तुम्हाला माझ्या वतीने NDM Maharashtra न्यूजच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. माझ्याकडे बघा ना जरा.
डॉक्टर साहेब, अरे डॉक्टर साहेबाला घ्या मध्ये. नाही, इथं मध्ये या, मध्ये या.
ग्रुपमध्ये घ्या ना, असा पूर्ण ग्रुप ग्रुप फोटो घेऊन घ्या. या या, खाली या, खाली या, चला चला चला, या या या, खाली समजा या.